नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र या विषयावर कंबाईन ग्रुप बी मुख्य परीक्षा 2024 पेपर 2मध्ये जे आलेले प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. त्यामुळे कसं आपल्याला इतर सरळ सेवेच्या एक्झाम किंवा पूर्वपरीक्षा 2025 आपली कंबाईनची आणि इतरही मुख्य परीक्षेला सुद्धा हे प्रश्न उपयोगी ठरतील. त्यामुळे या पेपरचे आपण विश्लेषण करणार आहोत. किती प्रश्न आले ते पण आपल्याला यातून समजून जाईल. तर बघा, खालीलपैकी कोणते कर्तव्य भारतीय संविधानात समाविष्ट केलेले मूलभूत कर्तव्यापैकी एक नाही? म्हणजे मूलभूत कर्तव्यावर प्रश्न आलेला आहे आपल्याला. म्हणजे आपले मूलभूत कर्तव्य किती आहेत? 11 आहेत. मूलभूत कर्तव्याचा समावेश म्हणजे कोणत्या भागात आणि कोणत्या कलमात आहे? तर भाग 4 अ कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश आहे आणि त्यामध्ये किती 11 कर्तव्ये देण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये कोणता नाही हे आपल्याला सांगायचे आहे. तर बघा, संविधानाचे पालन करणे हे कर्तव्य आहे. भारतीय लोकांमध्ये सामंजस्य वाढवणे हे सुद्धा आपले कर्तव्य आहे. वेळेवर कर भरणे हे कर्तव्याची जी यादी देण्यात आली आहे, वेळेवर कर भरणे हे नाही आहे. आणि नैसर्गिक पर्यावरणाचे रक्षण करून त्यात सुधारणा करणे हे सुद्धा आपले कर्तव्य आहे. तर मूलभूत कर्तव्य आहे. तर वेळेवर कर भरणे हे मूलभूत कर्तव्य नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, कारण मूलभूत कर्तव्य नाही असा हा प्रश्न आहे. तर वेळेवर कर भरणे हे मूलभूत कर्तव्य नाही. मूलभूत कर्तव्य हा टॉपिक व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या ऐतिहासिक निकालाने इतर मागास वर्गांतर्गत क्रिमीलेयर ही संकल्पना मांडली? तर ते कोणता निकाल आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला होता जो इतर मागास वर्गाअंतर्गत क्रिमीलेयर ही संकल्पना मांडली? तर तो निकाल होता इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार. पर्याय 1 त्याचं उत्तर आहे. इतर मागास वर्गासंदर्भातले जे आयोग किंवा निकाल वगैरे आहे सर्वोच्च न्यायालयाचे ते व्यवस्थित करून ठेवायचे. इतर इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. तर हे जोड्या लावा हा प्रश्न आहे. विधानसभेचा कार्यकाल, विधानसभेचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर विधानसभेचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. ग्रामसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर सरपंच. विधान परिषदेचा कार्यकाल, विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे, तिथले जे सभासद आहेत तर दर 6 वर्षांनी निवृत्त होत असतात आणि त्यांच्या जागी तेवढे सदस्य पुण्याने घेतले जातात. तर हे स्थायी सभागृह आहे.
मंत्रिमंडळाचा प्रमुख हा कोण असतो? तर मुख्यमंत्री हा मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो. त्यामुळे विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्ष, विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्ष म्हणजे पर्याय 2 हे त्याचे योग्य उत्तर येईल. विधानसभेचा कार्यकाल 5 वर्ष. ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच. विधान परिषदेचा कार्यकाल विचारला आहे तर स्थायी सभागृह आहे विधान परिषद. मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो मुख्यमंत्री, म्हणजे आपल्या विधानमंडळाबद्दल आहे. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रमुख म्हटलं असतं तर पंतप्रधान आलेला असतं. हे राज्य मंत्रिमंडळाचा प्रमुख आहे, त्यामुळे मुख्यमंत्री याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. भारताच्या भूभागातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांची स्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नियुक्त करण्याचा अधिकार संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे? भारताच्या भूभागातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या स्थितीची, म्हणजे मागास वर्गा संदर्भातला प्रश्न आहे, तो एक प्रश्न झाला. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मागासवर्गीय संदर्भातली कोणत्या आहे तो, आणि हा दुसरा मागासवर्गीयांबद्दल आहे. तर यामध्ये राष्ट्रपती दिलेला आहे. भारताच्या भूभागातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी नियुक्त करण्याच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नियुक्त करण्याचा अधिकार भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे राष्ट्रपतीला देण्यात आलेला आहे? इतर मागासवर्गीयांचा जो आयोग आहे तर तो किती कलम 340, कलम 340 हे त्याचं योग्य उत्तर आहे. मागासवर्गीयांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठीचा आयोग नियुक्त करण्याचा अधिकार कलम 340 नुसार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. उच्च न्यायालयासंदर्भात आहे. उच्च न्यायालय व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. उच्च न्यायालया संदर्भात उच्च न्यायालय प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल, बरोबर आहे हे विधान. प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल आणि त्यास आपल्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याच्या अधिकारासह अशा न्यायालयाचे सर्व अधिकार असतील, हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रत्येक उच्च न्यायालय हे मुख्य न्यायमूर्ती व राज्यपालाला वेळोवेळी जे नियुक्त करणे आवश्यक वाटेल असे अन्य न्यायाधीश त्यांनी मिळून बनलेले असेल, तर हे विधान चूक आहे. म्हणून पर्याय 1 बरोबर राहील. अ आणि ब, अ आणि ब हे स्टेटमेंट बरोबर आहे. तर लक्षात ठेवायचं, उच्च न्यायालय व्यवस्थित करून ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने योग्य आहे ते आपल्याला सांगायचे आहे. राज्यपालासंदर्भात हे विधाने आहेत.
तर राज्यपालासंदर्भातले विधाने, तर राज्यपाल हा केंद्र आणि राज्य सरकारमधील दुवा आहे, हे विधान बरोबर आहे. आपल्याला योग्य विधान राज्यपालासंदर्भात विचारलेलं आहे. राज्यपाल हा राज्य सरकारचा वास्तविक प्रमुख असतो, तर हे विधान चूक आहे. राज्य सरकारचा वास्तविक प्रमुख हा कोण असतो? तर मुख्यमंत्री. मुख्यमंत्री हा राज्य सरकारचा वास्तविक प्रमुख असतो, राज्यपाल नाही. त्यामुळे ब विधान चूक आहे. कलम 153मध्ये राज्यपाल पदाची तरतूद आहे, हे विधान बरोबर आहे. 153मध्ये राज्यपाल पदाची तरतूद आहे. राज्यपालास विधानसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार आहे, हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यामुळे पर्याय 3 अ, क आणि ड योग्य विधान आहे. पर्याय 3 याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत राज्यपाल पदासंदर्भातच आहे. राज्यपाल पदाच्या नियुक्तीसाठी कोणत्या पात्रता आहेत? पात्रताच विचारलं आहे, खूप बोनस प्रश्न आहे. तसं राज्यशास्त्र ह्या विषयामध्ये बोनस प्रश्न म्हणजे बोनस मार्क मिळतात, कारण हा विषय वाचायला सोपा वाटतो, फक्त कलमा वगैरे व्यवस्थित लक्षात ठेवावं लागतं, रिव्हिजन द्यावी लागते, तर चांगले मार्क मिळवून देणारा हा विषय आहे. तर राज्यपाल व संदर्भात 2 प्रश्न झाले, म्हणजे तो एक प्रश्न आणि हा एक प्रश्न. तर त्याची वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी त्याने, बरोबर आहे हे विधान. अविधान बरोबर आहे. तो संसदेच्या कोणत्याही सभागृहाच्या किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा, हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्याने आर्थिक लाभाचे पद धारण केलेले नसावे, हे सुद्धा बरोबर आहे. तो भारताचा नागरिक असावा, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे वरीलपैकी सर्व हे उत्तर येईल, कारण राज्यपालाच्या नियुक्तीसंदर्भात पात्रता, त्यामुळे आपल्याला लक्षात येते राज्यपाल असो, आपलं राष्ट्रपती किंवा लोकसभा म्हणजे विधानसभा सदस्य, अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या आपल्याला पात्रता व्यवस्थित लक्षात ठेवावं लागणार आहे. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशासंदर्भातल्या ज्या पात्रता आहेत त्या आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवावे लागणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे उपराष्ट्रपती संदर्भात आहे. तर 2 म्हणजे 3 विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी योग्य विधाने आपल्याला ओळखायची आहे. योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे या ठिकाणी, योग्य विधान. तर बघा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील व ते कोणतेही अन्य लाभाचे पद धारण करणार नाही, हे बरोबर आहे. पदसिद्ध सभापती असतात राज्यसभेचे, कोण? उपराष्ट्रपती. त्यानंतर उपराष्ट्रपती जेव्हा अनुच्छेद म्हणजे कलम 62 अनन्वये राष्ट्रपती म्हणून कार्य करतील किंवा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडतील तेव्हा अशा कोणत्याही कालावधीत ते राज्यसभेच्या सभापती पदाचे कर्तव्य पार पाडणार नाहीत, हे विधानसुद्धा हे विधानसुद्धा बरोबर आहे. त्यानंतर अशा कोणत्याही कालावधीत जेव्हा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करतील तेव्हा अनुच्छेद 97 अन्वये राज्यसभेच्या सभापतींना प्रदेय असलेले कोणतेही वेतन व भत्ते मिळण्यास हकदार असेल. हे विधान चूक आहे, म्हणून पर्याय 1 याचं योग्य उत्तर आहे. अ आणि ब या ठिकाणी देण्यात आलेले दोन विधान बरोबर आहेत, क विधान हे चूक आहे, म्हणून पर्याय 1 त्याचं उत्तर येईल, अ आणि ब बरोबर. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत. कलम कोणते विधान कलम 168शी संबंधित नाही? 168शी संबंधित नाही असं हे आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला निवडावं लागणार आहे. प्रत्येक राज्यासाठी एक कायदेमंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असेल, हे 168 संदर्भातच आहे. बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या राज्यामध्ये दोन गृह असतील, हे पण बरोबर विधान आहे, बरोबर विधान आहे. येथे राज्याच्या कायदेमंडळाची दोन गृहे असतील, जेथे राज्याच्या कायदेमंडळाची दोन गृहे असतील तेथे एक विधान परिषद आणि दुसरे विधानसभा म्हणून ओळखले जाईल, हे सुद्धा बरोबर आहे. जेथे फक्त एकच गृह असेल तेथे विधान परिषद म्हणून ओळखले जाईल, हे विधान चूक आहे. कारण जेथे फक्त एकच गृह असेल तेथे काय असेल, तेथे ते काय असेल तर विधानसभा असेल. म्हणजे हे दुसरे सभागृह म्हणजे दुसरे म्हणजे पहिले सभागृह, प्रथम सभागृह जे आहे ते विधानसभा असेल, विधान परिषद नाही. या ठिकाणी विधान परिषद हे चुकलं आहे, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. 168शी संबंधित चौथा पर्याय नाही आहे. उरलेले हे तीन पर्याय आहेत, अ, 1, 2 आणि 3 हे तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, कायद्यासमोर समानता या नियमासाठी कोणते अपवाद आहेत? म्हणजे अपवाद, कायद्यासमोर समानता कलम 14 नुसार कायद्यासमोर समानता हे आहेत, पण ह्या तीन जे स्टेटमेंट दिलेले आहेत त्या तीन स्टेटमेंटमध्ये असलेले गोष्टी, बाबी, व्यक्ती हे काय आहेत, त्याला अपवाद आहेत, म्हणजे अपवाद आहेत. तर त्यामध्ये कोण आहेत बघा, पर्याय 4 योग्य उत्तर. राष्ट्रपती किंवा राज्यपाल हे त्याच्या पदाचे अधिकार व कार्य निर्वहनासाठी कोणत्याही न्यायालयाला जबाबदार नसतात. परदेशी सार्वभौम, राजदूत, राजनैतिक अधिकारी यांना दिवाणी व फौजदारी कारवाईपासून मुक्तता मिळते. संयुक्त राष्ट्रसंघटना व त्याची अभिकरणे यांना राजनैतिक विशेष अधिकार प्राप्त आहेत. हे तिन्ही ठिकाणी तिन्ही स्टेटमेंटमध्ये दिलेल्या गोष्टी आहेत ते काय आहेत, तर कायद्यासमोर समानता या नियमासाठी काय आहेत, अपवाद आहेत.
त्यानंतरचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचे तत्त्व विहित आहे? सामूहिक राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचे तत्त्व कोणत्या कलमाअंतर्गत देण्यात आलेले आहे? राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचे तत्त्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 164. कलम 164. कलम 164 राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचे तत्त्व देण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया. सर्व राज्याचे मुख्यमंत्री हे पदसिद्ध सदस्य आहेत कशाचे? ह्या ठिकाणी ते आयोग परिषद दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला सांगायचे आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, आंतरराज्य परिषद. जे आंतरराज्य परिषद आहे त्याचे पदसिद्ध सदस्य हे सर्व राज्याचे मुख्यमंत्री असतात. सर्व राज्याचे मुख्यमंत्री हे आंतरराज्य परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, संविधानातील मूलभूत हक्काच्या तरतुदीचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन केलेल्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? उपसमितीचे अध्यक्ष. भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्काच्या तरतुदीचा मसुदा तयार करण्यासाठी मूलभूत हक्कासंदर्भातली जी उपसमिती आहे त्याचे अध्यक्ष होते जे.बी. कृपलानी. त्यामुळे पर्याय 3 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. अनुच्छेद 51 अन्वये राज्य हे रिकामी जागा प्रयत्नशील राहील. कलम 51 संदर्भात आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय 2 याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचे संवर्धन करणे हे बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वामधील कलम आहे कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचे संवर्धन करण्यासाठी, राष्ट्राराष्ट्रामध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्ण संबंध राखण्यासाठी. तसं तिथं दिलेलं आहे की आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचे संवर्धन करण्यासाठी, पण आयोगाने वेगळा प्रश्न म्हणजे विचारलेला आहे, तर त्याचा अर्थ तेच होते, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेचे संवर्धन करणे. याचाच अर्थ असा होते की राष्ट्रामध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्वक संबंध राखण्यासाठी, आंतरराष्ट्रीय विवाद लवादाद्वारे मिटवण्यास प्रोत्साहन करण्यासाठी. तर हे त्याचं योग्य उत्तर आहे अ, क आणि ड हे उत्तर आहे पर्याय 2. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न दिले आहे, खालीलपैकी कोणते विधान केंद्र राज्य संबंधातील भारतीय वित्त आयोगाच्या भूमिकेचे योग्य स्पष्टीकरण करते? तर केंद्र राज्य संबंधातील भारतीय वित्त आयोगाच्या भूमिकेचे योग्य स्पष्टीकरण करणारे आपल्याला या ठिकाणी स्टेटमेंट सांगायचं आहे. तर पर्याय 3 याचं योग्य उत्तर आहे, तो केंद्र आणि राज्यामध्ये कर महसूल वाटप करण्याची शिफारस करतो. वित्त आयोगाची भूमिका. केंद्र राज्य संबंधातील भारतीय वित्त आयोगाच्या भूमिकेचे योग्य स्पष्टीकरण, तर तो केंद्र आणि राज्यामध्ये कर महसूल वाटप करण्याची शिफारस करतो. पर्याय 3 योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण त्यानंतर प्रश्न दुसरे सुरू झालेले आहेत इतिहासाचे. तर एवढे हे प्रश्न हे राज्यशास्त्र ह्या विषयावर विचारण्यात आलेले होते. आपण या प्रश्नांचे विश्लेषण केलं, वाचलं तर आपल्याला लक्षात येतो की जास्तीत जास्त हे राज्य विधिमंडळ आहे, उच्च न्यायालय आहे, राज्यपाल आहे, मुख्यमंत्री याच्यावर जास्त प्रश्न आहेत. जे केंद्राचे मंत्रिमंडळ आहे त्यावर कमी प्रश्न आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजन हे राज्य विधिमंडळ, त्यामध्ये उच्च न्यायालय आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री याच्यावर थोडं जास्त रिव्हिजन टाकायची आणि.